समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील भिलवडी येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयातील स्त्री समुपदेशन केंद्र व स्त्री लैंगिक छळ प्रतिबंधक समिती यांच्या संयुक्त विद्यमाने महाविद्यालयामध्ये पारंपरिक हातगा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे महाविद्यालयातील राज्यशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक विश्वास यादव होते. या कार्यक्रमास प्रभारी प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर सुरेश शिंदे, स्त्री समुपदेशन केंद्राच्या प्रमुखा प्रोफेसर सौ एन एस गायकवाड, सौ भारती पाटील, सायन्स विभाग प्रमुखा सौ सुरेखा मस्कर आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रमुख पाहुणे म्हणाले की भोंडला किंवा हातगा या पारंपरिक उत्सवातील एक भाग जिथे स्त्रिया व मुली चित्र काढून अंगणात हत्तीचे चित्र काढून किंवा हत्तीची प्रतिमामध्ये ठेवून भोवताली फेर धरून खेळ खेळतात, नृत्य करतात आणि हातग्याची गाणी म्हणतात. हातग्याचा उत्सव नवरात्रीच्या दरम्यान येतो. हा उत्सव पूर्णपणे निसर्गातील वातावरणाशी संबंधित असून या उत्सवामुळे समाजातील विविध जाती धर्मातील स्त्रिया आणि मुली एकत्र येऊन सामाजिक एकोपा वाढावा आणि कृषी चक्राला बळ द्यावे म्हणून अश्विन महिन्यात हस्त नक्षत्राला जेव्हा प्रारंभ होतो त्या दिवसापासून पुढे सोळा दिवस किंवा नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून पौर्णिमेपर्यंत हातग्याचा खेळ मुली फेर धरून खेळ खेळतात. हस्तगत म्हणजे सूर्य तो हस्त नक्षत्रात जातो तो ह्या विधीचा काळ. नक्षत्रात हत्ती पाण्यात बुडेल इतके पाणी बरसावे अशी पूर्वापार समजूत आहे. ही समजूत सध्या निसर्गाने अंमलात आणलेले असे आपल्याला जाणवते. मराठ मराठवाडा, नांदेड आणि भारतातल्या अनेक भागात हत्तीच काय गाव बुडेल इतके पाणी झालेले आहे असे ते म्हणाले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक प्रोफेसर डॉक्टर सौ गायकवाड मॅडम यांनी केले. हत्तीच्या पुतळ्याचे पूजन प्राध्यापक सौ भारती पाटील यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे विश्वास यादव यांनी श्रीफळ वाढवून कार्यक्रमाची सुरुवात केली. या कार्यक्रमाबद्दल शिवांगी कुलकर्णी यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी या कार्यक्रमास कला व विज्ञान विभागातील सर्व विद्यार्थिनी, सर्व प्राध्यापिका व शिक्षकेतर सेविका उपस्थित होत्या. शेवटी या कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक कुमारी पी एल सूर्यवंशी यांनी मानले.
पावसाळा संपत येताना हस्त नक्षत्र जे निघतं त्या हस्त नक्षत्रावर हातगा घरोघरी खेळला जातो. विशेषतः ज्या ज्या घरात लहान मुली आहेत त्या घरात सोळा वर्ष त्या मुलीसाठी ह हातगा खेळायचा अशी एक जुनी रूढ आपल्या महाराष्ट्रीय प्रत्येक समाजात, प्रत्येक घरात, कुटुंबात दिसून येते. तर सोळा दिवस, सोळा वर्ष हा हातगा खेळला जातो. हातग्यानंतर सगळ्या मुलींना एकत्र बोलवून खिरापत वाटायचा जो मुख्य कार्यक्रम असतो, त्यामुळे सगळा समाज, मुली एकत्र येणं, खेळ खेळणं आणि संस्कार आपले एकमेकांना त्यातनं पुढच्या पिढीपर्यंत देणं हा खूप महत्त्वाचा भाग संस्कारांचा आहे. त्यातली गाणीसुद्धा भोंडल्याची किंवा हदग्याची जी आहेत ती संस्कार करणारी गाणी आहेत. प्रत्येक गाण्यातनं एक वेगळा संस्कार किंवा कारल्याचं गाणं असेल किंवा श्रीकांता कमलाकांता असेल, एक लिंबू झेलूबाई दोन लिंबू झेलू ही गाणी असतील, त्या गाण्यातनं सुद्धा मुलींच्यावर संस्कार केले जातात. आणि ही जी आपली एकत्र येण्याची पद्धत आहे हादग्यासाठी किंवा भोंडल्यासाठी, ही आपण या पिढीतनं पुढच्या पिढीपर्यंत चालू ठेवायसाठी आपल्या महाविद्यालयात आपण दरवर्षी हा कार्यक्रम घेत असतो. तर याही वर्षी हा कार्यक्रम मुलींनी खूप आनंदाने इथे येऊन साजरा केला आहे आणि खरंच मुलींना किती उत्साह आहे आणि हे खेळायला किती आवडते हे दिसून येते यातून. तर ही पद्धत अशीच तुम्ही पण तुमच्या पुढच्या पिढीपर्यंत चालू ठेवा आणि भोंडला म्हणजे काय, हदगा म्हणजे काय हे तुमच्याही पुढच्या पिढीला तुम्ही सांगायसाठी हे जाणून घ्या आणि यातली गाण्यांचे अर्थ समजून घ्या, हे या निमित्ताने मी तुम्हाला सांगते. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.